सीतेला पुन्हा एकदा वनवास भोगावा लागला. म्हणून त्या जन्मातली शिक्षा या जन्मामध्ये नकळे कानोबाची कोडे. ऐका आता, मग सगळी कपडे घेतली, कपडे सवंगड्याला घालायला. आता सवंगड्याने कपडे घातली, पण झालं कसं सांगू का? आणि आपल्या आपल्या पुणे बापण्यापेक्षा सासवड मोठं. एका एका कपड्यात दोन चार दोन चार सवंगडी बसतात, एवढी मोठी कपडे. आईचं कान फुगवलं ना, म्हणून तुला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, पण तरी सुद्धा हिला सुंदर केलीस तू. म्हणलं तुला याच्या पाठीमागचं पुढं कळणार नाही. या मंथरेनं जर कैकेयीचं कान फुगावलं नसतं ना, तर मी राम म्हणून या जगाला कळालो नसतो. हे मंथरेचे माझ्यावरचे उपकार आहेत, म्हणून त्या उपकाराची परतफेड या जन्मामध्ये नकळे कानोबाचे कोडे. विठ्ठल विठ्ठल. महाराज, मग आता भगवान परमात्म्याने जन्माला आल्यानंतर बऱ्याच काही लीला केल्या बाबा, बऱ्याच काही लीला आहे. त्या लीलां पाठीमागचं कोड आज तागायत कुणाला कळालं नाही आणि कळणार सुद्धा नाही. मला किती कोडी आहेत, किती तृतीय चरण
विश्वव्यापक कमळाप
पृथ्वी जेणे तृप्त केली.
पृथ्वी जेणे तृप्त केले, त्यासी यशोदा भोजन घाली. पृथ्वी जेणे तृप्त केली, त्यासी यशोदा.
विश्वाला व्यापणारा तो जगाचा मालक, पण त्याला जर गवळणी कडेवरती घेतात तर गवळणी किती भाग्यवान. ऐका, मांडून जातो किती मोठा देव आहे, किती मोठा. एकदा कृष्ण परमात्म्याच्या घरी लग्न होतं, लग्न.
म्हणे केशव गुणा गायलो
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान गाजा महा तेजा साधू संत मनोवेदिला माझा तोकडे ज्ञान जगी तने बोले.
महाकेवल अवतार पांडुरंग ठेवेले ज्ञाने. आरती ज्ञान राजा महाकैवल्य.
तेजा.
शिवावतारा आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देवा जय देवा माझ्या शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ्या घोड्यावरती माझा देव निघाला, देव निघाला. सोनरी गावात, सोनरी गावात त्याच्या दैत्य मारला.
जय देवा जय देवा माझ्या शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
अहो भैरवनाथ हाय व माझा भक्त कैवारी, भक्तांचा कैवारी. जोगेश्वरी भक्ता, जोगेश्वरी भक्ता आहे त्यांच्या शेजारी.
जय देवा जय देवा माझ्या शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
अवका पर भैरवनाथाची काशीनाथाची त्याला दिवली माझं.
जय देव जय देव जय अवतारा शिवा अवतारा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू आरती ओ वाळू काळ भैरवा.
जय जय देव जय देव भैरव शिव अवतारा, शिव अवतारा. आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव.
चांगले.
कलिंग टांगण बहीण चंदन डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन आनंद भोजन बाहेर बाहेर म्हणे. ठर रुक्माय ठोबा रुक्माय ठर रुक्माय ठोबा रुक्माय.
श्री.